मित्रांनो नमस्कार. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सध्या आमच्या गोठ्यामध्ये जनावरांचा हा धुण्याचा टाईम सुरू आहे. हे गोठा म्हटलं की त्यामध्ये स्वच्छता ही आलीच, त्यामुळे गोठ्यामध्ये पहिली जी आपली ही राहील प्रायोरिटी राहील ती राहील गोठा स्वच्छ धुणे. कारण दूध काढल्यानंतर आता जवळपास रात्रीचे 8:30 वाजले आहेत आणि या ठिकाणी आपल्या गोठ्या हे स्वच्छतेचं काम सुरू आहे. या ठिकाणी अजून एक मला तुम्हाला एक विषय या ठिकाणी दाखवायचा आहे, ते म्हणजे दोन कालवडी. मित्रांनो, ह्या तुम्हाला ज्या आता ह्या दोन जुळ्या कालवडी दिसत आहेत, ही आपल्या घरी एक जर्सी गाय होती. त्या गाईला आपण सिमेन सोडल्यानंतर योगायोगाने, दुर्मिळ योगायोग म्हणता येईल हा, तिला दोन सुंदर अशा ह्या कालवडी जुळ्या ह्या झालेल्या आहेत. हे बघा किती सुंदर ह्या कालवडी आहेत आणि हा निव्वळ योगायोग म्हणावा लागेल. मित्रांनो, दुसरा या ठिकाणी मला तुम्हाला विषय सांगायचा आहे तो म्हणजे स्वच्छता. या क्षेत्रामध्ये आपण या गोठा या व्यवसायामध्ये म्हशींसाठी सर्वात जर अग्रगण्य कुठला विषय असेल तो म्हणजे स्वच्छता आहे. जेवढी स्वच्छता, जेवढी काळजी आपण या जनावरांची घेऊ तेवढेच जनावर हे निरोगी आणि तंदुरुस्त आपल्याला बघायला मिळतील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं रोज धुणं हे आपल्या गोठ्यामध्ये म्हशींना, जनावरांना आपल्या असतं. त्यामुळे आपल्या म्हशींची जी दूध देण्याची क्षमता आहे तीसुद्धा या ठिकाणी चांगली राहते. निरोगी असल्या कारणास्तव म्हशी दूधसुद्धा ह्या त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे देतात. त्यामुळं हा सर्वात अग्रगण्य विषय आहे. जेवढी काळजी स्वच्छता आपल्याला घेता येईल गोठ्यामध्ये तेवढी आपल्याला ही मित्रांनो या ठिकाणी घ्यायची आहे. मंडळी, येणाऱ्या काळात मला तुमच्यापर्यंत अजून नवीन नवीन माहिती ही या गोठा क्षेत्रामध्ये जनावरांची द्यायची आहे. त्यामुळं तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.